सिनेमामध्ये नामदेव श्री नामदेव ढसाळ यांच्या चळवळी आधारित आहे आणि त्यात त्यांनी त्यांच्या कविता वापरल्या असं त्यांचं आणि सेन्सर बोर्डाचं म्हणणं आणि सेन्सर बोर्डाचं से नोटीसमध्ये नमूद आहे याच संदर्भात आज ही पत्रकार परिषद आम्ही इकडे ठेवली आहे त्यांच्यात आणि सेन्सर बोर्डमध्ये काही वाद निर्माण झाले होते हे आपल्या सर्वांना माहीत आहे या, या विषयावर पद्मश्री श्री, श्री नामदेव ढसाळ यांच्या पत्नी मल्लिकाजी नामदेव ढसाळ बायोस्को फिल्मचे निर्माता म्हणून मी संजय पांडे रायटर डायरेक्टर वरुणाजी आज आपल्यासमोर इथे उपस्थित आहोत आज आपल्या माध्यमातून मी सन्माननीय मुख्यमंत्री मान्य श्री देवेंद्र फडणवीसजी यांना एक विनंती करतो आहे की अशा डोके फिरू सेन्सर बोर्डच्या अधिकारीला तात्काळ त्याच्या पदावरून मुक्त करावं अशी माझी कळकळीची मागणी मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजीकडे आहे आणि आज आपल्या माध्यमात अजून एक निवेदन मी मुख्यमंत्र्यांना करतो की मराठी सिनेमाच्या सेन्सर बोर्डवरती अशा व्यक्तीला नियुक्ती करणं हे नियुक्ती न करावं आणि मराठी से सिनेमाच्या सेन्सर बोर्डवरती अशा व्यक्तींची नियुक्ती करावी ज्यांना मराठी भाषा मराठी मातीतलं सन्मान मराठी संस्कृती आणि महाराष्ट्राचा इतिहास ह्याची जाणीव असावी जेणेकरून येणाऱ्या काळात येणाऱ्या काळात थोर पुरुषांचा असा अपमान होणं टाळलं जाय मराठी सिनेमामध्ये सेन्सर बोर्डच्या व्यक्तीला तत्काल बर्तफ करून दुसरा विषय असा आहे की श्री बनसोडे यांनी हा सिनेमा बनवत असताना बायोस्कोप फिल्म्स आणि मल्लिकाजींकडनं काहीही राईट्स वगैरे काही घेतलेले नाही आहेत आम्ही बायोस्कोप फिल्मच्या वतीने हे सांगतो की आम्ही मल्लिकाजींकडनं त्यां ह्या सिनेमा नामदेव ढसाळजी यांच्या जीवनावर जिन आधारित सिनेमा बनवण्याकरता त्यांच्याकडनं लिगली सर्व राईट्स घेतले आहेत गेली तीन वर्ष आमचं रिसर्च ह्या विषयावरती चालू आहे आणि जे रिसर्च आम्ही करतो त्याची स्क्रिप्ट आम्ही मल्लिकाजींना दाखवून त्यांच्याशी कन्सल्ट करून त्यांच्याशी चर्चा करून हे विषय आम्ही पुढे घेऊन चाललो आहोत दुसरी गोष्ट म्हणजे की ह्या विषयामध्ये एवढा डीप सब्जेक्ट आहे तर कोणीही काही करू शकत नाही असे अशाप्रमाणे आणि दुसरं म्हणजे गेले दोन वर्षापासून मीडियामध्ये सारख्या बातम्या आम्ही <coughs> दिल्या आहेत की पद्मश्री नामदेव डसाळ यांच्या जीवनावर आधारित सिनेमा आम्ही बायोस्कोप फिल्मच्या वतीनं बनवत आहे आणि त्याच्या हे आम्ही काही कटिंग शिकले आपल्यासमोर आणलेले आहेत आपल्याकडे दाखवण्याकरता सर्वांना माहीत असून की नामदेवजींच्या जीवनावर आधारित सिनेमा आम्ही बनवत आहे बनसोडेजींनी ना आम्हाला ना मल्लिकाजींना संपर्क केला ना, के ना त्यांची एनओ सी घेतली आमचं स्पष्ट मत आहे की हे माननीय मल्लिकाजींच्या अधिकारांचं हनन आहे त्यांच्यावरती अन्याय आहे आणि जेणेकरून आज आम्ही सर्व इकडे प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे मी मल्लिकाताईंना निवेदन करतो की त्यांनी आपले विचार आपल्या समोर मांडावे आणि त्याच्यानंतर आपले काही प्रश्न असतील तर ते आम्ही त्याच उत्तर देऊ नमस्कार आज इतकी भयंकर वेळ माझ्यावर येईल आणि पूर्ण महाराष्ट्रावर येईल ज्यांना ज्यांना मराठी अस्मिता आणि भारतीय संस्कृती आणि मराठी संस्कृती माहिती आहे तर त्यांना हे खचितच ही एका उद्दाम माणसाची दरपोकती की कोण आहे नामदेव डसाळ हे अत्यंत यातनादायी आहे आणि अत्यंत म्हणजे पूर्ण महाराष्ट्राचाच नाही सगळ्या मराठी याचा अपमान आहे हा आणि अशा उत्तम उद्धव माणसाला अधिकारावर तसं नेंदलं जातं की ज्या माणसानं त्याच्या शब्द प्रभुत्व घेऊन संपूर्ण मराठी साहित्याला उज्ज्वल केलेला आहे हे आपल्याच मातीत नाही तर पूर्ण जगातिक जागतिक साहित्यात त्यांनी नाव मिळवलेलं आहे आपल्या मराठीचा झेंडा त्यांनी जगात लावलेला आहे अशा माणसाला माणसाचं नाव घेऊन तुम्ही अशा पद्धतीने अपमान करता आणि बोलता त्या माणसाचं तातडीने निलंबन केलं पाहिजे आणि तीव्र शब्दात निषेध करते आणि त्याला तातडीने त्याला काढून टाकलं पाहिजे अशी माणसं ने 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 तुम्ही नेमताच तसं याचा अर्थ तुमचं काय दिवाळ दिवाळ वाजलेलं आहे आपलेच असं मला वाटतं आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या लोकांनी हे अपील केलेली आहे बोल त्या माणसांनी कुठल्याही तऱ्हेनं माझी परवानगी घेतलेली नाही आणि असं असताना ते सरळ सरळ सगळ्या जगात ती फिल्म दाखवतायत आणि त्याच्यावर सगळा गाजावाजा करतायत हे अत्यंत चुकीचं आहे आणि मी सांगू इच्छिते तुम्हाला सगळ्यांना कॉपीराईट ऍक्ट प्रमाणे पन्नास वर्षांनंतर एखाद्या लेखकाचं किंवा माणसाचं जे साहित्य आहे ते सगळ्या लोकांचं पन्नास वर्षांनंतर होतं तोपर्यंत ही इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी आहे आणि ती वापरण्याचा आणि त्याचा फायदा गैरफायदा घेण्याचा कुणालाही अधिकार नाहीये हे मी कॉन्फरन्सद्वारे सगळ्यांना सांगू इच्छिते की जे जे लोक अशी दुकान मांडतील आणि दामदेवच्या नावाचा किंवा त्याच्या प्रतिमेचा गैरवापर करतील त्यांना मी कायद्याच्या भाषेतच त्यांना शिकवेल अजून आपल्याला काही प्रश्न असतील एक प्रश्न असं उपस्थित होतो मराठी भाषा दिन झालं नामदेव डसाळे यांचे कविता घरोघरी पोहोचले आणि प्रत्येक घरोघरी माहिती की नामदेव ढसा पण सेन्सरशिप असून ते त्यांनी कविता या सिनेमातून कविता काढा काढून टाका तरच परवानगी दिली असेल नाही मी सांगितलं ना की नामदेव रसाळची कविता जागतिक जागतिक साहित्यामध्ये नामदेवची कपल्या गेलेली असताना आणि त्याला शासनाची संपूर्णत म्हणजे त्यांनी पद्मश्री दिले ने अभिश्वार, अभिश्वार ने वाची वाची ती गोष्ट वेगळी पण जागतिक साहित्य विश्वास त्याचं नाव त्यांनी मराठीच नेलेलं आहे ही गोष्ट कशी का आपण विसरतो आणि अशा माणसाला तुम्ही एका महत्वाच्या पदावर नेमता कसं एकटीआय झालं किंवा अशी महत्वाची जे आहेत ती आपल्याला उदाहरण आपल्या समोर आहे असं असताना सुद्धा वारंवार अशा गोष्टी होतात की तुम्ही जो माणूस अत्यंत शब्द प्रभू होता त्याला तुम्ही अवमान करता त्याचा आणि त्याच्या असं विचारलं जातं ही मराठीच्या आणि मराठी भाषिकांच्या वतीने अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे या इतकी शोकांतिका दुसरी नाही संजय जी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत सांस्कृतिक मंत्री आशिष केदार आहेत तुम्ही यांची भेट घेणार आहात का आणि काय सांगतात आम्ही ह्या विषयावरती बंदी मल्लिकाई सोबत ठामपणे उभे आहोत येणाऱ्या काळामध्ये मी मान्य मुख्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींची वेळ घेणार आहे आशिषजींची वेळ घेणार आहे आणि एक लेखी निवेदन त्यांच्याकडे देणार आहे सेन्सर बोर्डच्या विषयामध्ये आमचं मत जे आता मी मांडलं ते की अशा व्यक्तींना तिकडे नियुक्त नाही करायचं आहे आणि ज्यांना नियुक्ती करायची ते मराठी भाषेचा मराठी संस्कृतीचा सन्मान करणारे असावे आणि ज्यांनी मल्लिकाताईंच्या अधिकारांवरती डल्लाट टाकण्याचा प्रयत्न केला आहे त्यांना आम्ही कायद्याच्या चौकटीत नियमाच्या ह्याच्यामध्ये जाऊन कोर्टात असेल किंवा सरकारकडे असेल ह्यांच्यासाठी आम्ही दाद मागणार हे मात्र नक्कीच अभी और कुणाचा प्रश्न आहे आज प्रेस कॉन्फरन्स मध्ये उपस्थित सभी पत्रकार बहनों भाइयों को नमस्कार जैसा की आप सभी को पता है महेश बंसोडे नाम के एक व्यक्ति ने चल हल्ला बोल सिनेमा बनाया है जो पद्मश्री नामदेव ढसाल जी के चलवल के ऊपर आधारित है उनकी कविताएं उसमें उन्होंने यूज की है जिसके वजह से सेंसर बोर्ड के सेंसर बोर्ड और उनके साथ में कुछ विवाद हुआ एक न्यूज आप सबके चैनल पे चली आप सबको इस बारे में पता है और आज इसी संदर्भ में ये प्रेस कॉन्फ्रेंस आयोजित की गई है पद्मश्री नामदेव ढसाल जी की पत्नी मल्लिका जी बायस्को फिल्म की राइटर डायरेक्टर वरुणा जी और प्रोड्यूसर की तरफ मैं संजय पांडे आज यहाँ पर आपके सामने उपस्थित है इस प्रेस कॉन्फ्रेंस में वास्तव में ये विषय काफी गंभीर है कि जिस व्यक्ति ने नामदेव ढसाल जी के ऊपर सिनेमा बनाया है उन्होंने आज तक कोई भी अधिकार <coughs> ना बायस को फिल्म से लिया ना मल्लिका जी से लिया बायोस्को फिल्म तीन वर्षों से मल्लिका जी से लीगली राइट्स लेकर के इस पर हमारा रिसर्च वर्क चालू है और दो वर्ष से मीडिया में ये न्यूज आ गई है कि नामदेव ढसाल जी के ऊपर सिनेमा बायस को फिल्म हम लोग बना रहे हैं इसकी पूरी जानकारी पूरे महाराष्ट्र को पूरे देश को है ये इसके कुछ कटिंग्स है न्यूज के यह जानते हुए भी महेश बंसोडे जी ने एक ऐसा दुस्साहस किया है कि बिना मल्लिका जी के परमिशन के बिना हमारे से कंसल्ट किए हुए ये सिनेमा इन्होंने बनाया है जिसका हम निषेध कर रहे हैं और इसीलिए आज ये प्रेस कॉन्फ्रेंस हमने यहाँ पर बुलाई है दूसरा विषय मैं माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस जी से आपके माध्यम से एक निवेदन करना चाहता हूँ कि जिस व्यक्ति ने ये कहा कि नांदो ढसा कौन ऐसे बदतमीज और वाहियात व्यक्ति को उसके पद से मुक्त कर देना चाहिए और आने वाले समय में मराठी फिल्मों के लिए जो सेंसर बोर्ड है उस सेंसर बोर्ड पर ऐसे व्यक्ति की नियुक्ति करनी चाहिए जो मराठी भाषा मराठी संस्कृति इतिहास इसके बारे में जानकारी रखता हो सम्मान रखता हो ताकि आने वाले समय में ऐसे किसी भी ऐसे तो किसी भी महान व्यक्ति का अपमान न होने पाए हमने के माध्यम तो से से मल्लिका जी से सारे राइट से तीन साल से हम इसके ऊपर काम कर रहे हैं ये आप सबको पता है तो ये दोनों विनंती मैं माननीय मुख्यमंत्री जी से रहा हूँ और आगे की प्रेस को संबोधन करने के लिए मैं मल्लिका जी से निवेदन करता हूँ कि आप हिंदी में प्रेस आदमी असल कौन है ये कहने वाले आदमी को तुरंत खारिज किया जाए उसको निलंबन किया जाए और आगे से ऐसा ना हो इसके लिए कोई कार्रवाई हो जाए सर आप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आशीष जी से, से मिलकर इस विषय को कार्रवाई के लिए मांग करेंगे ऐसा है कि पद्मश्री नामदेव ढसार व्यक्ति न होकर के बहुत बड़े विचार और ऐसे व्यक्ति के बारे में इस प्रकार की टिप्पणी करना और ऐसे व्यक्ति की पत्नी के से अधिकार लिए बना उस व्यक्ति के ऊपर फिल्म बनाना यह अत्यंत दुखदायक बात है आने वाले समय में मल्लिका जी के साथ में एक निवेदन लेकर के माननीय मुख्यमंत्री जी देवेंद्र फडणवीस जी और आशीष शेलार जी के पास जाऊंगा और इस विषय पर जो मैंने आपसे कहा है उस विषय को हम लेखनी मांगनी कर करके उसे अमल में लाने के लिए हम मान्य देवेंद्र फडणवीस जी से पूरे प्रयास करेंगे और मुझे आशा है कि एक संवेदनशील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मल्लिका जी की इस मांग को तुरंत मान लेंगे तो कुछ निवेदन तैयार थे आपको निवेदन अभी तैयार हो गए जब होगा तब होगा 来，好，来，你坐，来。我坐那，我坐那。你坐那。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。啊。

उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनी नमस्कार आपल्याला माहिती असेल कि दोन दिवसा अगोदर मीडियावरती एक बातमी चालली होती महेश बनसोडे नावाच्या व्यक्तींनी चल बोल नावाचा एक सिनेमा बनवला ह्या सिनेमामध्ये नामदेव श्री नामदेव ढसाळ यांच्या चळवळी आधारित आहे आणि त्यात त्यांनी त्यांच्या कविता वापरल्या असं त्यांचं आणि सेन्सर बोर्डाचं म्हणणं से आणि सेन्सर बोर्डाच्या नोटीसमधून नमूद आहे याच संदर्भात आज ही पत्रकार परिषद आम्ही इकडे ठेवली आहे त्यांच्यात आणि सेन्सर बोर्डमध्ये काही वाद निर्माण झाले होते हे आपल्या सर्वांना माहीत आहे या, या विषयावर पद्मश्री श्री नामदेव ढसाळ यांच्या पत्नी मल्लिकाजी नामदेव ढसाळ vai os